महाराष्ट्रातील आपल्या सर्व पालकांसोबत मला एका अतिशय संवेदनशील विषयावरती बोलायचं आहे, कारण दोन दिवसांपूर्वी मला एक अनुभव आला आहे, तो मला तुमच्यासोबत शेअर करायचा आहे. आईबाबा, असं समजा की मी तुमचाच एक मुलगा आहे, तुमच्या लहान मुलांचा मी एक मोठा भाऊ आहे. माझं नाव Rohit Patil, मी सध्या पुण्यामध्ये राहतोय. एक मोटिवेशनल स्पीकर म्हणून मी काम करतोय. मी माझी ओळख यासाठी सांगतोय की तुमचा माझ्यावरती विश्वास बसावा. गेल्या दोन वर्षामध्ये जवळपास मी पंचवीस हजारपेक्षा जास्त मुलामुलींशी बोललोय. मी जी घटना सांगणार आहे ती घटना सांगण्यापूर्वी मी तुम्हाला एक विनंती करेन की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त पालकांपर्यंत पोहोचेल. पण त्या विषयावरती बोलण्याअगोदर मला एका प्रश्नाचा तुम्हाला जाब विचारायचा आहे की मला प्रामाणिकपणे सांगा की तुमचं तुमच्या मुलांकडे किती लक्ष आहे, तुम्ही तुमच्या मुलांची किती चौकशी करता, त्यांचं काय चाललंय, ते काय करतायत, ते कुणाशी बोलतायत, रात्ररात्रभर कुणाशी चॅटिंग करतायत. काही पालकांची मुलं बाहेर शिक्षणासाठी असतील, मला प्रामाणिकपणे सांगा की ते जिथं राहते त्या ठिकाणी जाऊन तुम्ही किती वेळा आला आहात, किती वेळा त्यांना अचानक जाऊन तुम्ही सरप्राईज दिला आहात, केलंय का या सगळ्या गोष्टी? आणि होतं काय, परत काहीतरी वेगळं घडलं मुलांच्या बाबतीमध्ये की मग परत आपण सगळ्या गोष्टींना दोष द्यायला चालू करतो. मग ते प्रशासन असेल, लोकं असतील किंवा मग मुलं असतील, पण तुम्ही तुमची जबाबदारी पार कितपत पाडताय. चला आता मी मूळ मुद्द्यावरती येतो. एक माझी मीटिंग होती कात्रजला, भारती विद्यापीठला, इव्हिनिंग सहा वाजता परवा. त्या मीटिंगसाठी मी गेलो होतो आणि रात्री येत असताना माझ्या बाईकचा प्रॉब्लेम झाला. बाईकचा प्रॉब्लेम झाल्यामुळे माझे दोन मित्र राहतात तिथे, कल्पेश आणि अजिंक्य. मला नाईलाजाने त्यांच्या तिथे राहावं लागलं. खरं तर मला फिटनेसचं प्रचंड वेड आहे, त्यामुळे सकाळी मी पाच वाजताच उठलो आणि भारती विद्यापीठमध्ये मी एक राऊंड मारायला गेलो होतो. येता येता एका ठिकाणी पावणे सहाच्या दरम्यान चहा प्यायला थांबलो होतो, अर्थात लेमन टी. अवघ्या एकोणीस वर्षांची एक आपल्या धुळे जिल्ह्यातली मुलगी होती, तिथे थांबली होती आणि थोडीशी घाबरलेली वाटत होती. खरं तर ती घाबरलेली नव्हतीच, पण आम्हाला तसं वाटत होतं. आमच्या जवळ आली ती आणि तिने आम्हाला आमचा मोबाईल मागितला. म्हटली की माझा मोबाईल स्विच ऑफ झाला आहे आणि मला एक फोन करायचा आहे आणि मला तुमचा फोन द्या. तिने माझा फोन घेतला आणि कुणाला तरी कॉल केला. अनफॉर्च्युनेटली तो कॉल लागला नाही. न राहून मी तिला विचारलं की बाळा काय झालं आहे म्हणून, तर ती बोलली की मी चहा घेतला आहे आणि त्याचे पैसे द्यायला मी विसरले, माझा मोबाईल स्विच ऑफ झाला आहे आणि मी कॅश काय आणली नव्हती घरून.
बरं म्हटलं किती रुपये द्यायचे आहेत? तर मला म्हटली पंच्याण्णव रुपये. आता पंच्याण्णव रुपये म्हटल्यानंतर थोडासा विचार करायला विचार करायला मला भाग पाडलं तिने. चहा तर बारा रुपये, फार फार तर पंधरा रुपये, खूपच महाग असेल तर वीस रुपये लेतो. पंच्याण्णव रुपये बिल कसं झालं? म्हणून मी त्या दुकानदाराला विचारलं. दुकानदाराने सांगितलं की तिने एक कॉफी, एक चहा आणि दोन सिगरेट घेतलेत. मग मी तिला विचारलं की तू सिगरेट ओढतेस? सुरुवातीला थोडीशी उडवाउडवीची उत्तर दिली तिने. त्याच्यानंतर हो म्हणली. म्हटलं बाळा वय किती आहे तुझं? तर मला म्हटली एकोणीस. तू कोणासोबत आलेस? नाही म्हटली एकटीच आले. मग रोज येतेस? तर हो मी रोज इथे येते चहा घ्यायला. मी परत त्या दुकानदारांना विचारलं की ही रोज येते का चहा घ्यायला? नाही म्हटले, ही पहिल्यांदाच आले. मग मात्र तिला थोडंसं काय बोलतात त्याला की थोडंसं जरा मोठ्या आवाजात बोललो आणि तिला काय आहे, कुठे होतीस, काय हे विचारलं. त्याच्यानंतर तिनं जे सांगितलं ते मी तुम्हाला पुढे सांगतोय. आदल्या दिवशी ती एका मुलासोबत त्याच्या फ्लॅटवरती राहायला गेली होती. रात्रभर राहिल्यानंतर दुसऱ्या दिवशी पहाटे त्यांच्यामध्ये काहीतरी भांडण झालं. भांडण झाल्यानंतर त्या मुलाने त्या मुलीला त्याच्या फ्लॅटमधून बाहेर काढलं. ही मुलगी रडत रडत एका चहाच्या दुकानाजवळ आली. तिथे आल्यानंतर तिला व्यसन, ऑलरेडीच व्यसन आहे सिगारेटचं, तिला सिगरेट प्यायची इच्छा झाली म्हणून तिने एक दोन सिगरेट घेतले. तिला या गोष्टी माहिती होत्या की आपल्याकडे पैसेसुद्धा नाही आहेत, पण तिच्या मोबाईलमध्ये फोनपे गुगल पे होतं. पण अनफॉर्च्युनेटली मोबाईल तिचा डेड झाला, अर्थात त्याची बॅटरी संपली. त्याच्यानंतर तिला कोडं पडलं की आता बिल कसं द्यायचं, कारण बिल दिल्याशिवाय तर मालक दुकानदार जाऊन देणार नव्हता. मग तिने आमच्याकडे सांगितलं, म्हणजे मदत मागितली की तुम्ही बिल पे करा म्हणून. त्या मुलीला बऱ्याच गोष्टी समजून सांगितल्या. आता विचार करा, त्या मुलगी मुलीबद्दल तुम्हाला अजून सांगतो. त्या मुलगीला दहावीला आहेत त्र्याण्णव टक्के मार्क्स आणि वडील तिचे गव्हर्नमेंटला शिक्षक आहेत, आई गृहिणी आहे आणि वडिलांनी आपल्या मुलीला चांगलं शिक्षण मिळावं, ती उच्च शिक्षित व्हावी आणि ती कुठेतरी शिकून चांगल्या पोस्टवरती जावी म्हणून तिला पुण्याला शिक्षणासाठी ठेवले. नव्वद ते पंच्याण्णव टक्के मार्क्स असणारी मुलगी आज फक्त आणि फक्त आईवडिलांचं कुठंतरी दुर्लक्ष आणि संगत असणाऱ्या चुकीच्या लोकांची, त्याच्यामुळे कुठेतरी ती भरडली जात आहे, कुठेतरी वाया जात आहे. मी तिला ज्या गोष्टी समजून सांगायच्या त्या सांगितल्या. तिने त्या मुलाच्या फ्लॅटवरती जाऊन काय केलं हे काय तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही आहे. आता या परिस्थितीला दोषी कोण? काही पालकांना असंही वाटेल की आम्ही आमच्या मुलांवरती चांगले संस्कार करतोय, आमची मुलं अशी वागूच शकत नाहीत. आईबाबा तुम्हाला एक गोष्ट सांगतो, अतिरेकी कसाबने सु कसाबवरती सुद्धा त्याच्या आईने हे चांगले संस्कार केले असणार आहेत. जगातील कुठलेच आई वडील आपल्या मुलांवरती वाईट संस्कार करत नसतात. मुलं बिघडतात फक्त आणि फक्त ते वयात आल्यानंतर आपलं त्यांच्याकडे होणारं दुर्लक्ष आणि त्यांचे संगत असणारे मित्र. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला आवर्जून सांगतोय, मी अशा बऱ्याच मुद्द्यांवरती बोलणार आहे, कारण बऱ्याच घटना अशा तुम्हाला सांगण्यासारख्या आहेत जेणेकरून पालकांचे सुद्धा डोळे उघडतील. पण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी मुलांना बऱ्याच वेळा बोललो आहे, पण पालकांना मी एक गोष्ट आवर्जून सांगेन की तुमचा एक मुलगा तुमच्या मुलांचा मोठा भाऊ म्हणून तुम्हाला सांगतोय, कधीतरी आपल्या मुलांची चौकशी करत चला. आपली मुलं काय करतायत, कुठे राहतायत, कोणासोबत राहतायत, बाहेर जात असताना कोणासोबत जातायत, या सर्व गोष्टींची कधीतरी चौकशी करत चला, जेणेकरून पुढं होणारं मुलांचं नुकसान टळेल आणि आपल्या घराचं होणारं नुकसान टळेल. जर एवढ्या सुशिक्षित आणि शिकलेल्या लोकांची मुलं जर अशी वागत असतील तर जे पालक अज्ञान आहेत, जे पालक अडाणी आहेत, जे पालक शिकलेले नाही आहेत, त्या पालकांच्या मुलांचं तर काय मग विचारूच नका. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा एकदा पालकांना सांगतो, आपल्या मुलांच्या बाबतीत जे काही निर्णय घेता तुम्ही ते तुम्ही योग्यच घेत असता, पण या सगळ्यांबरोबरच मुलांकडे प्रामुख्याने एका ठराविक वयामध्ये चौदा ते वीस बावीसमध्ये थोडंसं काळजीपूर्वक लक्ष ठेवा, ते काय करतायत ते. Thank you.